सिंधुदुर्ग जिल्ह्यात कलिंगड शेती मोठ्या प्रमाणात होते या शेतीचा हंगाम पर्यंत असतो पण यावेळी पावसाने हजेरी लावल्याने कलिंगड शेतीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कलिंगड शेती मोठ्या प्रमाणात होते जिल्ह्यातून कलिंगड गोवा कर्नाटक राज्यात विक्रीसाठी पाठवले जातात यातून बऱ्यापैकी लाखो रुपयांची उलाढाल होते परंतु अवकाळी पाऊस झाल्याने कलिंगडाच्या शेतीत पाणी घुसून नुकसान झाले आहे किती रुपयाचं जा नुकसान झालं एकूण किती एकर, सर, जो जो एकर जो जो शेती आहे काय झालं सर आमचं हे आता जवळजवळ पंधरा एकर जवळजवळ शेती फुकट गेलेली आहे आता ते जवळजवळ वीस तारीखपासून पाऊस पडतो आहे आता जवळ दहा ते बारा दिवस पाऊस पडतो आहे त्यामुळे आता जवळजवळ पूर्ण शेत खराब झालेलं आहे आणि जवळजवळ आज बियाचं खताचं आणि सगळं नुकसान झालेलं आहे जवळजवळ पंचवीस गाड्या गोवर घातलेला आहे आणि जवळजवळ आता बरंचसं नुकसान झालेलं आहे पप्पू वेंगुर्लेकर आणि दीपू वरोसकर दोघंही मिळून आम्ही इकडे शेती करतो गेली दोन ते तीन वर्ष इकडे शेती करतो आहे आमचा नाही म्हणायला इकडे ह्या साईडला पा पंधरा एकरचं प्लॉट आहे टोटल तीन चार ठिकाणी आहे इकडे माणकुलीच गावामध्ये नाही मला ट्रॅक्टर क बी बी येणं खतं त्यांचं एवढं नुकसान झालं म्हणजे ते पण त्यातनं पैसे मिळू शकत नाही एवढं नुकसान झालं आहे पावसामुळे एवढं झालं म्हणजे माल मिळाल होता पण तो मेल मैल काढण्यासाठी आमच्याकडे तेवढा वेळ मिळाला नाही हो पाऊस भरपूर असल्यामुळे असं झालं ते नुकसान भरपूर झालेलं आहे एकंदरीत जर पाहायला गेलात शासन दरबारी आपण दाद नक्कीच मागितली असेल शासनाकडनं काही प्रतिक्रिया आल्यात का शासनाचं काय म्हणतात शासन म्हणतात काय मी ती हे तिसरं वर्ष आहे मी दरवर्ष ते म्हणता तुम्ही नुकसान भरपाई झालं मग तुम्ही अर्ज करा जीएसटीचं बिल द्या तुम्ही किती बिल दीद वापरलं सात बारा द्या मग दरवर्षी आम्ही हेच देणं ते ज्यावेळी आम्ही पूर्तता केल्यानंतर परत मागणी करतो आम्ही काय झालं झाल्याचं ते बोलतात ते कळिंगण असं पीक आहे ते नुकसानमध्ये मिळू शकत नाही फक्त आंबा आणि काजूच मिळतो त्यामुळे तुम्ही आम्ही तुम्ही काय देऊ शकत नाही शासन याच्यावर दरवर्षी म्हणते तुम्हाला काहीतरी मिळू शकतं पण इतके तीन वर्ष झाले एकदा पण एक, एक रुपया मिळाला नाही आम्हाला सर तीन वर्ष झाली नुकसान आहे पुन्हाही शेती करण्याची इच्छा आहे नक्की शासनाला काय सांगाल कलिंगडाला एक चांगला शासन दरबारी न्याय मिळावा काय मागणी असेल कसं आहे माहिती आहे शेतकरी म्हटल्यानंतर कधी शेतकरी निराश होत नाही आम्ही दरवर्षी शेती करणार शेती दर शेतकरी हे आपला देश काय म्हणतो शेतीप्रधान देश आहे शेती केल्याशिवाय काय होणार नाही म्हणून आम्ही शेती दरवर्षी करणारच पण नुकसान म्हणून आम्ही पळून जाणार नाही पण त्यावेळी शासनाने जरा तरी विचार करायला पाहिजे कळंगणाला थोडा तरी भाव द्यायला पाहिजे भाव पण मिळत नाही चांगला हवा तसा आणि ते नुकसान भरपण पण मिळत नाही पण त्यावेळेस थोडा तरी विचार केला पाहिजे नुकसान भरपाई पन्नास टक्के तरी द्यावी अशी आमची कळकळीची विनंती आहे प्रत्येक शेतकऱ्याकडून असं आमच्या एकाच बिबवण्या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचं नुकसान झालेलं आहे त्यांनी थोडा तरी विचार करून त्याची बहाणी करून थोडा तरी त्यांना शहराचा वाटा दिला पाहिजे असं आम्हाला कळकळी शेतकरी म्हणून वाटतो आम्हाला नाव कसं माझं नाव पप्पू वेंगुर्लेकर राहणार बिबवणे आणि तसंच दीपू ओरोस्कर राहणार